एकीकडे घरोघरी दिवाळी निमित्ताने स्वच्छता होत असताना घरातील देवी देवतांचे फोटो, लक्ष्मी मातेची नवीन मूर्ती आणताना जुने मूर्ती फोटो इतरत्र कुठेही ठेवून दिलेल्या आढळून येत असताना स्वच्छता कर्मचारी कामगारही त्या मूर्ती फोटो उचलू शकत नव्हते. परिणामी सर्वदूर मूर्ती फोटोंची न बघवणारी स्थिती आणि पर्यावरण व स्वच्छतेच्या दृष्टीने यावर नेमके करायचे काय हा प्रश्न अनेक वर्षापासून प्रश्नच होता. अखेर यामुळे सर्वांगीण परिस्थितीचा सकारात्मक विचार करून मनपा प्रशासक देविदास पवार यांना दिलेल्या निवेदनावर मान्यवर महापौर, उपमहापौर, सभापती यांच्याशी सकारात्मक झालेल्या चर्चेअंती झालेल्या निर्णयामुळे आज जाण आणि जाणीव असलेले भक्तगण नागरिक स्वतःहून नियोजित स्थळी मूर्ती फोटो आणून देत आहेत. 21 नोव्हेंबर रोजी माजी महापौर अशोक डोंगरे आणि अंजली पांडे यांनी झोन क्रमांक 3 दस्तूरनगरचे सहाय्यक आयुक्त योगेश पिठे यांना 100च्या जवळपास मूर्ती आणि फोटो सुपूर्द केलेत. अमरावती मनपातर्फे जागरूक नागरिक आणि जनप्रतिनिधींच्या माध्यमातून स्वास्थ्य निरीक्षक, बीट पिऊन अधिकारी, कर्मचारी यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे संपूर्ण राज्य आणि देशाकरिता आदर्श ठरणाऱ्या लक्ष्मी माता मूर्ती फोटो संकलन उपक्रमाला दस्तूरनगर झोन कार्यालय अंतर्गत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जागरूक अमरावतीकर नागरिक या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मनपाचे पाचही झोन कार्यालयाअंतर्गत सहाय्यक आयुक्त यांच्या उपस्थितीत स्वास्थ्य निरीक्षक बीट पिऊन मार्फत ही कार्यवाही करण्यात येत आहे. या उपक्रमादरम्यान अंजली पांडे, छाया कडू, संगीता गजभिये, संगीता आगाशे, जयश्री निंभोरकर, अनिरुद्ध क्षीरसागर, अमोल आगाशे, बंटी जयस्वाल, प्रतीक गुप्ता यांच्यासह सहाय्यक क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक कुंदन हडाले, स्वास्थ्य निरीक्षक सुनील चोरपगार, पंकज तट्टे, शैलेश डोंगरे, आशिष सहारे, सागर इंगोले, प्रियंका बैस, सुधीर केने व झोन क्रमांक 3 चे कर्मचारी यांच्यासह सर्व जागरूक नागरिक उपस्थित होते.
ATS ग्रुपच्या माध्यमातून गणेश विसर्जनापासून तर दुर्गा विसर्जना हा जो कार्यक्रम, हे उपक्रम राबवण्याचा संकल्प ATS ग्रुपने घेतलेला आहे. तसेच दिवाळी दसरा हे साफसफाईच्या निमित्तानं आपण जे घरगुती लक्ष्मीपूजन करतो आहे, त्या लक्ष्मीपूजेचा आपण आनंद उत्सवात दिवाळी सण साजरा करतो. पण दिवाळी सण साजरा झाल्याच्यानंतर ती मूर्ती आमच्या एकंदरीत 15 दिवसाच्या सर्वे जो केला ATS ग्रुपने, त्यामध्ये अनेक ठिकाणी जे लक्ष्मी माताची मूर्ती आहे गार्डनमध्ये, बगीच्यामध्ये खंडित झालेली मूर्ती, तिचं विधिवत विसर्जन व्हायला हवं या दृष्टिकोनातून ATS ग्रुपने जो उपक्रम या शहरासाठी नव्हे महाराष्ट्रासाठी या देश पातळीवर ज्यावेळी जाईल तर खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू संस्कृती आपण जे देवी देवताचं पूजन करतो किंवा फोटो माल्या याचा सर्व विधिवत त्याचं विसर्जन झालं पाहिजे या दृष्टिकोनातून हा उपक्रम ATS ग्रुपच्या माध्यमातून राबवला गेला आहे. आज अनेक भागामध्ये मूर्ती फोटो कलेक्शन करून झोन क्रमांक 1 पीठे साहेब यांच्या स्वाधीन या ठिकाणी करण्यात आलं आणि याचं छत्री तलाव येथे विधिवत पूजा अर्चना करून याचं विसर्जन करण्यात येईल. हा उपक्रम दरवर्षी महापालिकेने राबवला. तसा गणपती आहे, नवदुर्गा उत्सव आहे आणि हा लक्ष्मीपूजनाचा ज्या ज्या जनजागृती झाल्यानंतर लोकांमध्ये एक प्रेरणा आणि उत्साह निर्माण होईल आणि याचं चित्र हळूहळू करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल, त्याचा एक चांगला मेसेज जावा हा त्याचा मागचा दृष्टिकोन आहे. म्हणून आम ATS group या ठिकाणी अंजलीताई पांडे, आमचे प्रमोदभाऊ पांडे सातत्याने सर्वच जे विलासभाऊ आहेत, गोलू शेखावत आहे, प्रशांतभाऊ महल्ले या सर्वांनी आपापल्या भागातून हे कलेक्शन आणि जनजागृती करून याचा एक चांगला मेसेज जावा हा त्याचा मागचा दृष्टिकोन आहे.
Vidarbha news bureau, Amravati.